सोनपेठ तालुक्यातील कोठाळा येथे अवैधरित्या दारू विक्री सुरू असून ही दारू विक्री बंद करण्यात यावी या मागणीसाठी गावातील महिलांनी प्रशासनाला निवेदन दिलं आहे. कोठाळा गावामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री केली जाते. यामुळे युवा पिढीसह अनेक नागरिक देशोधडीला लागत आहेत, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने दारू विक्री राजरोसपणे सुरू आहे आणि त्यामुळे याच्या विरोधात कारवाई करावी यासाठी महिला आक्रमक झाल्या आहेत.
आ- आमच्या गावात दारू बंद झालीच पाहिजे. लेक दारू पिऊन येतात, बायकायला मारतेत. म्हातारे दारू पिऊन येतात, म्हातारेला मारतेत. आणि मग सुना म्हणतात, आम्ही औषध प्यायलात बघ, चाललो आम्ही आमच्या आम्ही औषध पिऊन. मग आम्ही काय करावं?
सांभाळून घे, तुझं लेकरं सांभाळून घे, तुझा लेक सांभाळून घे म्हणून आता
लेकरं सांभाळा तुमची तुम्ही म्हणतात. मग आता म्हाताऱ्यानं लेकरं सांभाळावं का जेलमध्ये जाऊन बसावं का कोणतं करावं?
आमच्या गावातली दारूच बंद झाली पाहिजे.
हा.
दारू पिऊन लेक सून जर मेली तर आपल्याला हे माणसं दिले सोडायलेत का?
हा.
हा, ते पोरीचे मायबाप आपल्याला अडकवलेत ना. हा, घराचा उद्ध्वस्त व्हायला आमच्या माणसात माणूस नाही. लेक दारू पिऊन यायला, सुनाला मारायला. सून जर मरून गेली, लेक मरून गेला तर आम्ही काय करायचं या? बरं, जरी मरून गेली तर हे पोलीस आम्हाला ढिले सोडायलेत का? हा, पोरीचे मायबाप आम्हाला अडकायलेत ना. अडकून सुने आमची फजिती, म्हातारपणाला आमची फजिती काय काय करायलेत. हा, लेकरं शेजारापाशी टाकायचे तर आज घराला कुलूप लागायले आमच्या. काय पाय लागायले? दारू पाय लागायले. हा, मग हे दारू विकणार हे पोलीस आहे ना, काहीतरी बंदोबस्त करावा ना. हा, दारू विकण्यासाठी त्याची त्याला काय असेल ते आपण काय सांगता येत नाही. मग आम्ही इथं नियोजन घ्याय आलात घेऊन सिनी याने पट दिसून आमच्या हातावर घ्यावं ना. आमच्यातलं एखादं मरायले ना, सणाला सण खाऊ देणार. हा, आम्हाला काम सुधरणार. आमचे काम केलेले पैसा आमचा दारूतच चाललाय. आम्हाला काही सुधरणार. लेबर धंदे करून लोकांच्या मंजुरी न्यायचे. आम्ही काय तितके श्रीमंत नाहीत. रोज एकाच्या मंजुरीला गेल्याशिवाय आम्हाला गती नाही. मग मंजुरी करून लोकांना पैसे द्यायचे. हा, विकायला लागलेत ना आम्ही.
भिकाला लागले की लोक दारूच्या पायी भिकाला लागले.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Sonpeth.